पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्यांच्या विरोधात नवी मुंबईतील पत्रकारांनी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन केले. प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियातील पत्रकार, फोटो जर्नलिस्ट आणि संपादकांनी एकत्र येत घोषणाबाजी केली आहे आणि पत्रकारांच्या हक्कासाठी आवाज बुलंद केला आहे. मुंबई, पुणे आणि राज्यातील इतर भागातील पत्रकारांवर शासकीय अधिकारी, राजकीय नेते आणि आंदोलनकर्त्यांकडून होणारे हल्ले अस्वीकार्य असल्याचे आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार हे लोकशाहीचे चौथे स्तंभ असून त्यांच्यावर होणारे हल्ले अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. सरकारने पत्रकारांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे न आणल्यास यापुढे मोठ्या आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.